लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात नमो शेतकरी सन्मान आणि पी एम किसान या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार का नाही यावर मी क्लॅरिटी तुम्हाला देणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत बिचाऱ्या, ज्या की डिसेंबर जानेवारीपासून वाट पाहत आहेत की आम्ही लाभार्थी असून आम्हाला पैसे येत नाहीत. काहींना म्हणणं नाही आम्हाला येत आहेत सर, काही म्हणतात नाही सर आम्हाला येत नाहीत. तर अशा लाडक्या बहिणींच्या बाबतीत, खास करून आपल्या शेतकरी भगिनींच्या बाबतीत कोणीतरी त्यांच्या बाजूनं बोलावं या अनुषंगाने आणि त्यांच्या मनामधला जो काही प्रश्न आहे तर तोही क्लिअर करावा या अनुषंगाने खास करून हा व्हिडिओ आहे. बघा, यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पी एम किसान, नमो शेतकरी सन्मान या दोन योजनेच्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का नाही, that's it. हा आपला असणार आहे आजच्या या व्हिडिओचा खास मुद्दा आणि एकदम कमी शब्दामध्ये सांगणार आहे आणि पटपट सांगतो. बघा, पहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा. बघा, इथे जे आहे तुम्हाला इतक्या मस्त पद्धतीने तुम्हाला सांगतो की तुमच्या मनामध्ये एक डाऊट नाही राहिला पाहिजे. बघा, कुठल्याच प्रकारचा डाऊट बाकी राहिला नाही पाहिजे. बरेचसे लोक सांगत होते की बघा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो आहे आणि नमो शेतकरी किंवा पी एम किसानचा लाभ मिळतो आहे म्हणून लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मला जर तुम्ही विचारलं की असं घडू शकतं का, तर माझ्या मते असं घडण्याची शक्यता खूप कमी आहे. परत सांगतो आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो, पण किती मिळू शकतो हे मी तुम्हाला किती दिवसापासून बोलतोय मागच्या, की किती मिळतो यावर फोकस करायचा आहे. मिळणार आहे लाभ, कारण की किती मिळणार यावर आपण खास करून आता फोकस करूयात. बघा, आणि मिळण्याची मी तर म्हणतो पूर्ण मिळावा का, आता त्याबद्दल पण लक्षात ठेवा, आपल्या रोजच्या पोटामध्ये जे अन्न लागतं आहे तर ते कोण देतं आपल्याला? आपल्या शेतकरी भगिनी, आपले शेतकरी बंधू रोज शेतात राबतात, राब राब राबतात. त्यावेळेस चाहे आपण कुठल्याही पद्धतीने लक्षात ठेवा, पैसे जरी देऊन घेत असतो पण लक्षात ठेवा पिकवणारा कोण आहे हे आपण कधी विसरता कामा नये. त्या <clears throat> लाडक्या बहिणींच्या बाबतीत लक्षात ठेवा, त्यांना जर या योजनेचे पूर्ण पैसे मिळाले तर त्याच्यात काहीही वावगं नाही. ते साधं सिंपल आहे का, कारण की त्यांचं जे काही उत्पन्न आहे ते इतकं नगण्य आहे की ज्यामध्ये उदरनिर्वाह पण काही काही ठिकाणी होत नाही. खूप कमी शेती आहे, त्या शेतीमध्ये लेकराबाळाचं शिक्षण आलं, त्यांचा रोजचा उदरनिर्वाह आला, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला जर का पैसे मिळाले पूर्ण तर त्या निर्णयाचं स्वागतच व्हायला पाहिजे. पण आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की पैसे मिळणारच की नाही यावरच क्लॅरिटी नाही. तर माझ्यामते पैसे मिळण्याची शक्यता दाट आहे, पण किती मिळणार याबद्दल आता थोडक्यात बोलतो. बघा बघा सुमारे जे आहे इथे तुम्हाला एक माहिती दिलेली आहे बघा, आणि ही अपडेट लोकमत या वृत्तपत्राला पण आलेली आहे. सुमारे साडेसहा लाख लाभार्थी नमो शेतकरी तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दोन्ही योजनांचा लाभ घेत असल्याचे आढळून आले आहे. परत सांगतो आहे, साडेसहा लाख लाभार्थी नमो शेतकरी सन्मान आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत साडेसहा लाख. जास्त पण काय असा नंबर नाही बरं का. म्हणजे अशा लाडक्या बहिणी ज्या बिचाऱ्या शेतकरी आहेत, ज्या दोन्ही आहेत, म्हणजे लाडक्या बहिणीचा पण लाभ घेत आहेत आणि नमो शेतकरी सन्मानचा पण घेत आहेत, किती संख्या आहे? साडेसहा लाख. आता पुढे बघा, नमो शेतकरी या योजनेचा लाभ प्रति महिना एक हजार रुपये मिळतो. म्हणजे प्रति महिना एक हजार म्हणजे दोन योजना एकत्र केल्या तर, अदरवाईज नाही. दोन योजना म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी एकत्र केल्या तर, वर्षाला जर गणित मांडलं तर तर मग किती मिळेल? एक हजार रुपये. आता पुढे बघा, एक हजार रुपये प्रति महिना मिळतो. त्यामुळे या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत केवळ पाचशे रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे. आता यावर सरकारकडून आणखी क्लॅरिटी येणं बाकी आहे. म्हणजे की पाचशे रुपये मिळणार का पंधराशे रुपये मिळणार, म्हणजे जे नेहमीप्रमाणे लाडक्या बहिणींना मिळते ते, पण संख्या किती आहे तर साडेसहा लाख. हालाकी पी एम किसानची एकूण महाराष्ट्रामध्ये संख्या किती आहे त्याबद्दल नाही बोलायलो मी, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या अशा आमच्या शेतकरी भगिनींची संख्या सांगतोय तुम्हाला, खास करून लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत. त्यामुळे यांना पाचशे रुपये जे आहे प्रति महिना जे आहे मिळण्याची शक्यता आहे, शक्यता म्हणतोय मी, बरोबर. आता हे आणखी याच्यावर क्लॅरिटी येणारच आहे, काही काळजी करायची गरज नाही. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना डाऊट आहे की डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आणखी येणं बाकी आहेत का आमचे, आणि ते येणार आहेत का, आणि किती रुपये येणार आहेत. आले तर पाचशे रुपये येतील, पण तुर्तास तरी मला जर तुम्ही असं विचारलं तर माझ्या माहितीस तो तरी लक्षात ठेवा, डायरेक्ट लाभ बंद होणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे शक्यता आहे, असं नाही की हंड्रेड पर्सेंटच आपलं खरं होईल, पण जर का दीड हजार रुपये दिले तर कुठं काय होत आहे, बरोबर. जर दीड हजार रुपये दिले तर त्यांचा फायदाच होईल, कारण की त्या माता भगिनींना, ज्या शेतकरी माता भगिनींना ज्यांना खरंच नितांत गरज आहे, ज्याच्यामधून त्या, कारण एका ह्या लाडक्या बहिणींना मिळत आहेत. आता कशा काही काही तर अशा ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत अपात्र असून पण त्यांनी लाभ घेतला, मग ह्या तर पात्र आहेत, बरोबर, तर त्यांना लाभ मिळावा. आणि योजनेच्या नियम नंबर सातमध्ये पण सांगितलेलं आहे की पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक जर योजनेचा लाभ मिळत असेल तर त्या लाडक्या बहिणीला अपात्र समजलं जाईल. जसं की संजय गांधी निराधार योजना आहे, पंधराशे रुपये मिळतात, त्यामुळे त्यांना अपात्र केलं. परंतु लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नमो शेतकरी सन्मान आणि पी एम किसानच्या लाभार्थ्यांना पाचशे रुपये दिल्याऐवजी पाचशे रुपये देण्याऐवजी पंधराशे रुपये जर का नेहमीप्रमाणे जे काही लाडक्या बहिणींना मिळतात त्याप्रमाणे मिळाले तर खूप चांगलं होईल, त्या निर्णयाचं स्वागत होईल असं मला तुर्तास तरी वाटतंय. पण आपण त्याच्याबद्दल आता काय येणाऱ्या टायमामध्ये निर्णय होतो वगैरे वगैरे ते बोलणार आहोत. तुर्तास हा तुम्हाला एक एज्युकेशनल पर्पजचा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला समजावं की एकूण संख्या किती आहे, साडेसहा लाख, त्याच्यामध्ये किती रुपये मिळण्याची शक्यता आहे, तर त्याचं उत्तर आहे पाचशे रुपये. पण जर पंधराशे रुपये मिळाले तर त्याचं स्वागतच व्हायला पाहिजे आणि मिळायलाच पाहिजे अशा पद्धतीने मला तरी वाटतं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, एकदम खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हेही याच्यातनं क्लिअर होत आहे की ज्या लाभ लाडक्या बहिणींना असं वाटलं की आम्हाला आता इथून पुढे लाभच मिळणार नाही, तर त्यांच्यासाठी खास करून सांगतो आहे की तसं घडण्याची शक्यता खूप कमी आहे, लाभ मिळेल आणि यासाठी आपल्याला आठव्या हप्त्यामध्ये संपूर्ण चित्र क्लिअर होईल, काही आपल्या मनामध्ये अस्पष्टता राहणार नाही. पण तुर्तास या व्हिडिओच्या शेवटी सरकारला पण विनंती आहे की लाडक्या बहिणींच्या बाबतीत ज्या की ज्या शेतकरी भगिनी आहेत तर त्यांच्या बाबतीत पण किंवा त्यांच्या बाजूने जे आहे जितका चांगला आणि झुकता निर्णय घेता येईल, झुकतं माप त्यांना देता येईल खास करून, किंवा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता त्यांना जर देता आलं, साडेसहा लाख लाभार्थी आहेत फक्त, त्यामुळे तसं जर निर्णय घेण्यात आला तर त्या निर्णयाचं स्वागतच व्हायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमच्या तुमची काय प्रतिक्रिया आहे या या लाडक्या बहिणींना, म्हणजे आपल्या जे काही पी एम किसानच्या किंवा नमो शेतकरी सन्मानच्या त्यांना पूर्ण जेवढे लाडक्या बहिणींना इतर लाडक्या बहिणींना पैसे मिळते तसे मिळायला पाहिजे की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.